सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांच्या अनुदानातून आणि विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण या संस्थेच्या आयोजनामधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे वारकरी साहित्य संमेलन संत ज्ञानेश्वरांचे जन्मगाव श्री क्षेत्र आपेगाव येथे संपन्न झाले. 28 नोव्हेंबर आणि 29 नोव्हेंबर असे 2 दिवस हे संमेलन उत्साहात पार पडले. 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता ग्रंथदिंडीने संमेलनाची सुरुवात करण्यात आली. ग्रंथदिंडीचे उद्घाटन महाराष्ट्रातील प्रसिद्ध ग्रामीण कथाकार डॉक्टर भास्कर बढे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या संमेलनामध्ये पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती अश्विनी लाठकर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून संत साहित्याचे गाडे अभ्यासक डॉक्टर सतीश बडवे हे होते. संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत साहित्याचे अभ्यासक, विचारवंत आणि संत तुकाराम महाराजांचे 10वे वंशज तथा महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे हे होते. स्वागताध्यक्ष ईश्वर महाराज कोल्हापूरकर दादा हे होते. तर या संपूर्ण संमेलनाचे आयोजन आणि संयोजन विशाल बौद्धिशीय प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष संतोष तांबे यांनी केले होते. 2 दिवस भरगच्च कार्यक्रमाने या संमेलनाची सांगता करण्यात आली. ग्रंथदिंडीमध्ये विविध शाळांचा सहभाग नोंदवल्यामुळे हे संमेलनामध्ये अधिक आकर्षक बनले होते. बैलगाडीच्या जोडीतून मान्यवर पाहुण्यांना मिरवणुकीत आणि दिंडीत सहभागी होताना कमालीचा आनंद मिळाला, अशी प्रतिक्रिया शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांनी दिली. Icon Paradise English School and Junior College, Kaushalya Vidyamandir Pategaon, Bhagirathi शिक्षण प्रसारक मंडळ वडवाळी, संत ज्ञानेश्वर विद्यालय आपेगाव, जैन English school Paithan, Jagdamba English school Chondhala, माध्यमिक विद्यालय हिरडपुरी, त्र्यंबकेश्वर विद्यालय नवगाव, आदी ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सर्वांना नमस्कार. Good morning. आज श्री क्षेत्र आपेगाव या ठिकाणी मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई तसेच विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण आयोजित छत्रपती संभाजीनगर जिल्हा वारकरी साहित्य संमेलन दिनांक 28 व 29 नोव्हेंबर 2025 रोजी संतांची पावनभूमी असणाऱ्या श्री क्षेत्र आपेगाव या ठिकाणी संपन्न होत आहे, याचा मनस्वी आनंद वाटतो. आणि आज या ठिकाणी आपण ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शनाचं औपचारिक असं उद्घाटन केलेलं आहे आणि हे उद्घाटन औपचारिकरित्या परिपूर्ण झालं, संपूर्ण झालं, हे या ठिकाणी मी जाहीर करते. आणि या ठिकाणी मला ग्रंथ प्रदर्शन करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आयोजकांचे मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करते. या ठिकाणी शालेय विद्यार्थी हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अतिशय सुंदर अशी ग्रंथदिंडी या ठिकाणी संपन्न केली, त्याबद्दल संपूर्ण विद्यार्थी मित्रांचे आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत, कौतुक आणि अभिनंदन सुद्धा व्यक्त करते. सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित आदरणीय सर्व मान्यवर, आयोजक मंडळ, साहित्यप्रेमी बंधू भगिनी आणि वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन या वाङ्मयीन वारीसाठी अहोरात्र कष्ट करत ही वारी नेटाने पुढे नेणाऱ्या वारकऱ्यांनो, आपल्या सर्वांना माझा सप्रेम जय हरी, सप्रेम जय हरी. आज या पवित्र श्री क्षेत्र आपेगावच्या भूमीत उभे राहताना मन अगदी प्रसन्न झाले आहे. संतांच्या कार्याने पावन केलेल्या या मातीत शब्दांना स्वतःच पावित्र्य येतं आणि विचारांना आपोआप दिशा मिळते. वारकरी साहित्याच्या या भव्य संमेलनात ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्याची संधी मिळाली, हे माझ्यासाठी आनंदाचे आणि अभिमानाचे क्षण आहेत. संत साहित्य हे केवळ पुस्तकामध्ये बंदिस्त राहणारे ज्ञान नाही, ते चालणारे, जगणारे नव्हे तर समाजाला दिशा देणारे विचार आहेत. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आकाश मंडळी वर्णो वाचोणी जयाचे कर्म. संतांचे वाङ्मय म्हणजे आकाशा एवढं विशाल आहे आणि समुद्रा एवढं अथांग आहे. अभंग, भारूड, ओव्या, वचने या सर्व साहित्य प्रकारांनी माणसाच्या जीवनाला थेट स्पर्श केला आहे. भारुडात विनोदातून उपदेश दिला जातो आणि समाज जागृतीचं भान भारुडाच्या मार्फत निर्माण केलं जातं. आपण बघतो, अभंगामध्ये भक्ती आहे आणि भक्तिरसामध्ये आपण सर्वजण न्हावून निघून जातो. अभंगामध्ये भक्ती आहे, प्रेम आहे, आत्मसमर्पणाची जाणीव सुद्धा आहे. आज आपण संतांच्या भूमीत, संतांच्या चरणी पावन झालेल्या, अध्यात्म आणि संस्कृतीच्या सुवासाने नटलेल्या श्री क्षेत्र आपेगाव या ठिकाणी एका अनोख्या क्षणाचे साक्षीदार होतो आहोत. वारकरी परंपरेच्या तेजोमयी परंपरेला वारकरी साहित्य संमेलन आणि ग्रंथ प्रदर्शन या दोन अनमोल दिव्यांनी आज अधिक प्रकाश मिळतो आहे. या पवित्र भूमीत उभे राहिल्यावर माणसाचे विचार आपोआपच स्वतःहून शुद्ध होतात, एवढी ही भूमी पवित्र आणि पावन आहे. कारण संतांच्या भूमीत शब्द हे केवळ अक्षरे राहत नाहीत, तर ते उपदेश होतात, ते भक्ती होतात आणि ते जनजागृतीचे साधन होतात. संत साहित्य म्हणजे भक्तीचा महासागर आहे आणि नीतीचा दीपस्तंभ आहे आणि माणुसकीचं विद्यापीठ आहे. आणि म्हणूनच संत साहित्य आणि वारकरी साहित्य संमेलन याला एक विशेष महत्व आणि श्रेष्ठ असं मूल्य या ठिकाणी प्राप्त झालं आहे असं मला वाटतं. आपण बघतो, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत नामदेव, संत एकनाथ महाराज, संत चोखामेळा, संत सावतामाळी, संत नरहरी सोनार, संत जनाबाई, संत मुक्ताबाई या संतांनी समाजाला केवळ मार्गच दाखवला नाही, तर त्या मार्गावर चालण्याची शक्ती आणि भक्ती सुद्धा दिलेली आहे. ज्ञानदेवांनी भावार्थ दीपिका लिहिली तेव्हा ते फक्त भाष्य नव्हतं, तर ती एक प्रकाशमाळ होती. तुकोबारायांचे अभंग सामान्य माणसाच्या हृदयाशी जोडले गेलेले आहेत आणि एकनाथ महाराजांच्या भारुडातून विनोदाच्या आधारे समाजातील विकृतीवर अनेक मार्गांनी आसूड ओढले होते. संत साहित्य ही ज्ञान, भक्ती आणि कर्म या तीनही प्रकारांची संगमभूमी आहे. आणि हे केवळ साहित्य वाचायचं नसतं, तर आपण हे साहित्य जगायचं देखील असतं आणि ते आपल्या आचरणात देखील आणायचं असतं. आणि हा थोर संदेश सर्व संत महोदयांनी आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्ञानेश्वर माऊलींचे जगप्रसिद्ध असणारे शब्द, त्यांचे अभंग, आपल्या मराठीचा स्वाभिमान, अभिमान जागृत करणारे शब्द म्हणजे माऊली म्हणतात, "माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके." या शब्दातूनच अमृतापेक्षाही महान असणाऱ्या मराठीमध्ये निर्माण झालेलं संत साहित्य व इतर सर्व मराठी वाङ्मयीन साहित्यकृती येणाऱ्या प्रत्येक पिढीला दिशादर्शक ठरणार आहेत. आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला सांगेन की तुम्ही वाचते व्हा, खूप वाचा, कारण वाचाल तर वाचाल. आणि ह्या वाचनासाठीच एवढं खूप मोठं असं दिव्य ग्रंथांचं प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. आणि निश्चितपणे मी आपल्या सगळ्यांनाच सांगेन की आपण सगळ्यांनी या दिव्य ग्रंथाचा आणि या दिव्य ग्रंथांमध्ये जे अनमोल ज्ञान आहे, ज्ञानाचं भांडार आहे, ज्ञानाचा सागर आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. नुसतं आपण वाचून सोडून देऊ नका, तर ते जे ज्ञान आहे ते आपण आपल्या आचरणामध्ये आणा आणि आपलं आयुष्य समृद्ध आणि संपन्न करा, असाही संदेश या ठिकाणी या ग्रंथ प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देते आहे. आणि संत साहित्य म्हणजे मनाचं सुद्धा आरोग्य आहे. शरीराचं आरोग्य तर आहेच, परंतु यामधून मनाचं आरोग्य सुद्धा जपलं जातं. एवढे श्रेष्ठ संस्कार हे ग्रंथांच्या माध्यमामधून आपल्या सगळ्यांवरती होत असतात. आपण आता बघतो, सध्याच्या माइंडफुलनेससाठी आपण वेगवेगळी ट्रीटमेंट घेत असतो. इमोशनल बॅलन्स कसा करायचा हे आपण शिकतो, डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतो, मानसिक तज्ज्ञांकडे जातो, परंतु इमोशनल बॅलन्स कसा होता हे आपल्या संतांनी त्यांच्या ग्रंथामधून सांगितलेलं आहे. आणि हे कसं सांगितलंय त्याचं थोडक्यात एक उदाहरण सांगते की संत तुकोबाराय म्हणतात, वृत्ती स्वच्छ ठेवावी, वृत्ती स्वच्छ ठेवावी, जोडून द्यावा अविचार. हे वाक्य आजच्या मानसिक आरोग्याच्या संकल्पनेचं मूळ आहे असं मला वाटतं, कारण तिथेच मानसिक आरोग्य कसं जपायचं हे संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी सांगितलेलं आहे. मनात साठलेल्या नकारात्मक विचारांचं ओझं आपण कसं झटकून द्यायचंय हे आपल्याला अभंगांमधून आणि संत साहित्यांच्या श्रेष्ठ कृतीमधून शिकायला मिळतं. आणि मग विचारांचं ओझं हलकं करत असताना आपला जो सात्विकता आहे, आपल्यामध्ये असणारी सात्विकता, त्या सात्विकतेचं कूस कसं सांभाळायचं आहे हे आपल्याला अभंगामधून शिकायला मिळतं. वारकरी साहित्य म्हणजे परिवर्तनाचं तत्वज्ञान आहे आणि हे साहित्य फक्त भक्तीपुरतं मर्यादित नाही, तर ते परिवर्तनाचं तत्वज्ञान आहे. आणि यामधून समाजाची जागृती होत असते, समानता, समाजामध्ये नैतिकता आणि नैतिकतेचं बॅलन्स कसं साधायचं हे देखील आपल्याला संत साहित्य शिकवून जातं. आणि म्हणूनच आपण सर्वांनी संत साहित्याचं वाचक व्हावं, संत साहित्याचं अभ्यासक व्हावं, अशी ही विनंती या ठिकाणी वारकरी संत साहित्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मला या ठिकाणी करावीशी वाटते. आणि हे सर्व करत असतानाच आपण कसं संघटित व्हायचं आहे आणि या संघटन कौशल्याचे धडे सुद्धा आपल्याला अभंग, भारूड, ओव्या यांच्या माध्यमामधून संत शिरोमणींनी आपल्याला दिलेले आहेत. फक्त आपण तिकडे बघत नाही, आपण समजून घेत नाही, आपण वाचत नाही, आपण जाणत नाही, म्हणून आपण मागे पडतो आहोत. आणि आपण पाश्चात्य संस्कृतीकडे वळतो आहोत, परंतु पाश्चात्यातील लोक, विदेशातील लोक आपल्या देशामध्ये येऊन संत साहित्याचा अभ्यास करतात, संत साहित्यावरती PhD करतात. संत साहित्यामध्ये किती अधिक तत्व आहेत आणि ही तत्व सर्व जीवन समृद्ध करणारी आहेत हे शिकण्यासाठी आपल्याकडे येत आहेत. त्यामुळे आपण आपली संस्कृती, आपला हा जो वारसा आहे, आपला हा जो वसा आहे तो नेटाने जपावा आणि तो पुढे न्यावा अशीही विनंती, अशीही अपेक्षा या ठिकाणी आपल्या सर्वांकडून विद्यार्थी मित्रांनो मला करावीशी वाटते. आणि सर्व शिक्षक वृंदांनाही आणि इतर सर्व अनेक वरिष्ठ या ठिकाणी आहेत, अनेक वयोवृद्ध आहेत ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संत साहित्याचा अभ्यास केलेला आहे, परंतु तरीही आपल्या सगळ्यांना संत साहित्याकडे वळायची गरज आहे, काळाची गरज आहे आणि आपण सगळ्यांनी वाचतं व्हावं असंही या ठिकाणी सांगेन मी. आणि आजचं या ठिकाणी सुंदर असं भव्य दिव्य ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन आपण केलं. मौल्यवान ग्रंथ आहेत या ठिकाणी आणि हे ग्रंथ म्हणजे आपल्या सर्व परंपरांचा, संस्कृतीचा संगम आहे. हे सर्व पारंपरिक साहित्य आहे, परंतु पारंपरिक साहित्यासोबतच हे आधुनिक चिंतन देखील आहे असं देखील मी या ठिकाणी म्हणते आहे. कारण अध्यात्म, समाजशास्त्र, मानसशास्त्र या सर्व गोष्टींचा बोध आपल्या या ग्रंथांच्या साहित्यामधून प्राप्त होत असतो. विठ्ठल भक्तीची तान देखील या ग्रंथांमध्ये समावलेली आहे आणि मानवी मूल्यांचा अथांग महासागर सुद्धा या ग्रंथांमध्ये सामावलेला आहे. आणि येथील प्रत्येक पुस्तक हे व्यक्तीचं जीवन समृद्ध आणि संपन्न करणारे आहे. त्यामुळे सर्वांनी या ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. ग्रंथ प्रदर्शनामध्ये जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं आपण अधिकाधिक खरेदी करावी आणि ही पुस्तकं आपण आपल्या प्रियजनांना भेट देखील द्यावी, कारण इतर कुठलीही भेट देण्यापेक्षा आपण हा अक्षरांचा, शब्दांचा आणि जीवनाचा वसा आणि वारसा असणारी पुस्तकं एकमेकांना यापुढे भेट देऊयात असाही संकल्प या ग्रंथ प्रदर्शनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी करू आणि या ग्रंथ प्रदर्शनाचा अधिकाधिक लाभ घेऊ आणि आपण सर्वजण वाचते होऊया असंही सांगेन मी या ठिकाणी. आणि शेवटी अधिक वेळ न घेता आपण या ग्रंथांच्या सान्निध्यात राहिलो तर निश्चितपणे आपल्याला खूप मोठी मनशांती लाभते, कारण आपण एकाग्र होऊन वाचतो आणि आपली बुद्धी तल्लख होते. त्यामुळे आपण ग्रंथांच्या सान्निध्यात अधिकाधिक राहावं असंही मी या ठिकाणी सांगेन. आणि हे वारकरी साहित्य संमेलन आपेगाव या ठिकाणी पवित्र क्षेत्री आयोजित करून आयोजकांनी महाराष्ट्रातीलच नव्हे तर विश्वासाठी मागणे मागणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या विचारांना, अभंगांना आणि एकंदरीतच संत साहित्याला अगदी नव्या पिढीशी जोडलेलं आहे आणि संपूर्ण विश्वाशी एक नातं निर्माण केल्याचा प्रयत्न केलाय. त्याबद्दल संपूर्ण आयोजकांचेही मी या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन आणि कौतुक करते आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होताना म्हणावंसं वाटतं की ज्ञानदेवे रचिला पाया, पुढे सांगे मार्ग द्याया. आणि आपल्या सगळ्यांना मार्ग देण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी हे वैश्विक पसायदान मागितलं, तर हे पसायदानही आपण सर्वांनी अंगीकृत करावं आणि आपल्या जीवनामध्ये, आपल्या आचरणामध्ये आणावं असंही मी सांगेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी पसायदान पाठ करा. पाठ असेल तर तुमचं अभिनंदन आहे, परंतु जर पाठ नसेल तर आपण आजच्या या वारकरी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने श्री क्षेत्र या आपेगावच्या परमपावन भूमीमध्ये आहोत, तर आपण इथून पुढे ज्ञानेश्वर माऊलींनी विश्वाच्या कल्याणाप्रसंगी मागितलेलं पसायदान आपण सगळ्यांनी पाठ करावं आणि आपण ते पसायदान आपल्या शाळेमध्येही म्हणावं आणि घरीही म्हणावं, कारण यामधून विश्वाचं कल्याणाची प्रार्थना आपण करतो आहोत. आणि आपण अधिकाधिक अभंग देखील वाचावे, संत साहित्य वाचावं, कारण आपण सगळेजण नाथांच्या भूमीमध्ये सुद्धा आहोत. त्यामुळे नाथांचं जे संत साहित्य आहे, जी भारत आहे, जी अभंग आहे, तीही आपण वाचावी आणि आपलं जीवन समृद्ध करावं. माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपल्या सगळ्यांचे विचार शुद्ध व्हावेत, आपलं आचरण शुद्ध व्हावं अशी ही कामना या ठिकाणी करते. आणि या वारकरी साहित्य संमेलनासाठी कोटी कोटी शुभकामना या ठिकाणी व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. आपण मला या ठिकाणी बोलवलं, सत्कार केला आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे, आमचे कार्यवाहक, आमचे बंधू आदरणीय तांबे संतोष दादांचेही या ठिकाणी ऋण व्यक्त करते. खूप खूप कौतुक आहे. खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आहे आणि संस्कारांचं हे संमेलन आहे. आणि आपण हे सर्वजण या ठिकाणी सारस्वत मंडळी या ठिकाणी आलेले आहात. तेव्हा शेवटी जाताना एकच ओळ सांगते की हे सारस्वताचे गोड, हे सारस्वताचे गोड, तुम्हीच लाविले जी झाड, तरी आता अवधानामृते देवोनी वाढ, सिंपोनी कीजे, सिंपोनी कीजे. आपल्या सगळ्यांना या साहित्य संमेलनाच्या माध्यमामधून अनेक अनेक कोटी कोटी शुभकामना व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आजच्या या ग्रंथ प्रदर्शन उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने आभार व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे. आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून या ग्रंथ प्रदर्शनाला उपस्थित राहून सोहळ्याला मान व ऊर्जा देणाऱ्या सौ अश्विनी लाटकर मॅडम, शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. त्यांच्या प्रेरणादायी उपस्थितीमुळे आणि मार्गदर्शनपर संदेशामुळे आमचा आत्मविश्वास निश्चितच वाढलेला आहे. तसेच आज येथे उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार. संमेलनामुळे वाचन संस्कृतीला खऱ्या अर्थाने बळ मिळते. हे ग्रंथ प्रदर्शन विद्यार्थ्यांच्या ज्ञानसंपदेत भर घालो अशी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.